दिलाय. पुन्हा एकदा व्हाईट बॉल.
सूर्यकांत आढाव सर आपल्याला पाहायला मिळाले. एक जबरदस्त पंच म्हणून त्यांची ख्याती सध्याच्या घडीला राहिली आहे. स्क्वेअर लेग रिजन मध्ये आपण पाहिलं ना तर शिवाराम वैती खऱ्या अर्थाने त्यांच्या देखील नावाचा बोलबाला.
हो, क्लास बॉलिंग, खास बॉलिंग, स्पेशल बॉलिंग मी म्हणेन. योगेश अप्रतिम गोलंदाजी राहिली आहे. 2 बॉल जरूर त्यांनी एक्स्ट्रा रन्स दिल्यात 2 बॉल वरती, परंतु आतापर्यंत 4 बॉल हे सुरेख टाकलेत.
नक्कीच चर्चा केली ना तर त्यांनी सातत्याने पाहिलं तर हार्ड लेंथ वरती गोलंदाजी करण्याचा प्रयत्न केला, जिथे ओव्हर the विकेटने ते येत आहेत आणि खऱ्या अर्थाने अजूनही कोणतीही धाव फलंदाजाने केली नाहीये.
एका बाजूला आपण कॅलिसला पाहतोय, मिस स्टँड स्ट्रोक फसलाय, मिड ऑन मध्ये पकडले कॅच. फलंदाज खरं तर दडपणमध्ये आला होता, कारण का 4 बॉल झाले होते, बॅटचा संपर्क नाहीये आणि मोठा स्ट्रोक खेळण्याचा प्रयत्न केला. विकेट तिथे क्षेत्ररक्षक होता अवेलेबल आणि त्याच्यामध्ये हातामध्ये कॅच.
नक्कीच या बॉलच्या पाठीमागची क्रिया पाहिली तर ओव्हर the wicket निघाले, थोडासा जागा बनवून खेळण्याचा प्रयत्न होता, आडव्या बॅटने अक्रॉस the line बॅटचा टॉप एज लागला आणि शॉट जर आपण पाहिलं ना तर मिडॉनवरती क्षेत्ररक्षक आपल्याला पाहायला मिळाला. त्याने मात्र कॅच कार्य देखील केला आणि तदनंतर गोलंदाजाच्या चेहऱ्यावरचं हास्य देखील आमच्या 22 यार्डच्या वाहिनीने कव्हर देखील केलं. आणि
पुन्हा एकदा डॉट बॉल आलाय. काही गोलंदाजी राहिले योगेशजी. एका षटकामध्ये एक विकेट आणि त्याच्यामध्ये फक्त 2 धावा. कंजूसी गोलंदाजी केली आहे, टप्प्यावरती गोलंदाजी केली आहे. आता फलंदाज चर्चा करतात. एका बाजूला कॅलिसला आपण पाहत आहोत. शैलीचे काय होईल मॅच मध्ये, 2 षटकांमध्ये धावा कुठपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतील?
नक्कीच धावसंख्यांचा जो उच्चांक आहे ना तो तुम्हाला वाढवावाच लागेल, जिथे प्रत्येक बॉलच्या पाठीमागे आता मात्र आक्रमक व्हावं लागेल. Om Sai Dare आणि Haroshi टीमने एक चांगलं युनिट बनवलं आहे, मात्र कॉलिंग जे आहे ना ते फार महत्वाचं आहे. मिडल ऑफ the bat देखील फार महत्वाचं आहे. पहिलं षटक जर राहिलंय ना ते JMCC Kalamgaon आणि Ghavri या संघाच्या दिशेने, मात्र दुसरं षटक राहील का Om Sai Dare आणि Haroshi टीमकडे हा देखील एक प्रश्नचिन्ह आहे.
दोन का एक संकल्पना म्हटलं तर खरं तर आपले सगळे टॉपचे खेळाडू असतात, परंतु आतापर्यंत Om Sai Dare Haroshi टीमनं काही खास केलं नाहीये. स्पेशल करावं लागेल. सुजित बॉलिंग ट्रॅक वरती पहिला बॉल उचललाय, उचललाय बॉल डिफेन्स कव्हर क्षेत्ररक्षक आहेत. हो हो, जसा एखादा फुलांचा पसारा असा तो उमटतो तशा पद्धतीनं हा कॅच कॅरी केलाय.
नक्कीच एखादा फुलांचा पसारा उमटल्यानंतर सुगंधित देखील होतो. हा संघ आता मात्र हा विकेट मिळवला. ऍक्शन रिप्ले मध्ये पाहायला मिळालं, थोडासा फुलर लेनचा बॉल होता, फॉलो केलं, बॅटचा संपर्क एवढासाच पुरेसा लागला नाही आणि नंतर मात्र डीप एक्स्ट्रा कव्हर रिजन मध्ये शेवटच्या क्षणापर्यंत त्याने बॉलावरची नजर काढली नाही आणि कॅच मात्र सुंदर घेतला. Sachin back to the pavilion.
पहिल्या बॉलवरती विकेट मिळते, दुसऱ्या ओव्हरची सुरुवात झाली. विकेट आतापर्यंत चांगले गोलंदाजी राहिले. 2 बॉल, 2 बॉल, एक बॉल झालाय, 2 विकेट आतापर्यंत कोसळले, 2 रन्स आले आहेत. हो हो हो, हा बॉल चालणार नाहीये. अधिकचा मागील आपण मॅच पाहिला तर फुल लेन्स, परंतु यावेळेस काय घडलं तर थोडासा बाउन्स मी म्हणेन जो यॉर्कर नाही टाकला तरी ते फुलटॉस अधिक गेलाय.
नक्कीच या बॉलच्या पाठीमागची क्रिया पाहिली ना तर थोडासा फुलर लेनचा बॉल हाताळण्याचा प्रयत्न होता, शेवटच्या क्षणी रिलीज पॉइंट वरती थोडासा मिसजज झाला.
सुजितला आपण पाहत आहोत. पुन्हा एकदा फुल टॉस बॉल होता, मेजवानी होती आणि ही देखील मेजवानी वाया जाते. इथे दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न केला होता, कॉलिंग नव्हती, लॉंग ऑन मधून क्षेत्ररक्षक आले, बॉल मिळाला, बॉल फेकला आणि त्याच्यानंतर पुन्हा एकदा विकेट होती.
नक्कीच आपण पाहिलं ना उमेश सर, या बॉलच्या पाठीमागेच घडलं काय? जर फुलर लेनचा बॉल होता त्या बॉलला मैदानाच्या कुठल्याही क्षेत्रामध्ये ते खेळू शकले असते, मात्र त्यांनी समोरची दिशा बॉलर बॅकड्राईव्ह करण्याचा प्रयत्न केला आणि तदनंतर मात्र कॉलिंग दिलं गेलं, ते कॉलिंग चुकलं आणि रनआउटची देखील शक्यता या ठिकाणी पाहायला मिळाले. फलंदाज रनआउटने बाद झाले आहेत. 4 धावांवरती 3 विकेट.
चला 12th man आमच्यापर्यंत पोहोचवा. चांगली गोलंदाजी सुजित करतोय. आतापर्यंत हॅप ट्रॅकर बॉल होता, दुसरे खेळला, एक सिंगल मिळते, मिस्टर कौरव क्षेत्ररक्षक आहेत. दुसऱ्या धावेचा प्रयत्न करतील का? नाहीये. चांगली फिल्डिंग होतीये आणि गोलंदाजाला काय हवं असं वाटतं, गोलची ऊर्जा कधी वाढते? जर तुमचा फिल्डिंग युनिट चांगला असेल तेव्हा त्यांची ऊर्जा वाढते आणि सध्या तेच काम सुरेख गोलंदाजी होतीये.
नक्कीच फार सुंदर पद्धतीने तुम्ही बोललात की गोलंदाजाचा आरसा जर कोण असेल तर तो क्षेत्ररक्षक असतो. स्वतःला पाहण्यामध्ये त्याला आनंद होत असतो.
फुलटॉस पुन्हा मी म्हणे हा फुलटॉस लॉस केलाय, तिथे मात्र एकच धाव.
अशा पद्धतीचे बॉल ज्यावेळी तुम्हाला मिळत असतात ना त्यावेळी आक्रमण हे प्रेक्षकांच्या देखील नजरेमध्ये एक घर करून जातं आणि तिथेच मात्र हे फलंदाज विफल ठरतायत. जमेची बाजू ठरले ना ती गोलंदाज यांची. सुजित हे गोलंदाजीच्या ट्रॅकवरती सुंदर गोलंदाजी करतायत.
प्रेक्षकांना काय हवं असं वाटतं, मॅच शेवटच्या बॉल पर्यंत गेली, मॅच ठसन झाली पाहिजे, परंतु असं काही आतापर्यंत घडलं नाहीये. 1.4चा खेळ समाप्त झालाय. धावा झाल्या स्कोर कार्ड वरती 6 विकेट कोसळल्या त्या 3 आणि आता 2 फलंदाज मैदानामध्ये आहेत. आता धावा देखील बनवायच्या आहेत, विकेट देखील मैदानामध्ये ठेवायचे. तर कशा पद्धतीने प्लॅनिंग करावे लागेल, मीटिंग घ्यावी लागेल, चर्चा करावा लागेल. बॉलर होतोय तयार सुजित. पुन्हा एकदा फुल टॉस बॉल होता, फ्लिक करण्याचा प्रयत्न केला परंतु आली एक तिथे मात्र सिंगल धाव.
नक्कीच शरीराचा वेध घेतला होता फुलर लेनचा ball across the line flick करण्याचा प्रयत्न जरूर केला होता, तो मिस झालाय आणि दरम्यान मात्र एक चोरटी धाव देखील घेतली आहे आणि मैदानाच्या आतमध्ये लो स्कोरिंग मॅच कडे जाताना आपल्याला पाहायला मिळाला आजचं हे दुसरं यामधलं दुसऱ्या सत्रातली ही दुसरी मॅच आपण म्हणू शकतो.
मागची मॅच देखील लो स्कोरची होती, असं वाटलं की मॅच चांगल्या पद्धतीने पाहायला मिळेल, परंतु विकेट कोसळला गेल्या 7 धावा. स्कोर कार्डवरती बिग हिट करण्याचा प्रयत्न, एक पाऊल कदाचित पुढे आले होते परंतु सुरेख बॉल, सुरेख वेग, सुरेख टप्पा आलाय तो डॉट बॉल.
नक्कीच उमेश सर सुरेख टप्पा देखील होता, मात्र या फलंदाजाने मनामध्ये घर केलं होतं की मी थोडंसं पदलालित्याचा उपयोग करीन, बॉलच्या मेरिटवरती पोहोचेन आणि तिथून मात्र बिग हिट करण्याचा प्रयत्न होता. प्रयत्न अयशस्वी ठरला आणि डॉट बॉल आला. 2 षटकांचा खेळ संपला. 2 षटकांच्या पाठीमागे 7 धावा.
पहिल्या षटकामध्ये आल्या होत्या त्या 2 धावा, दुसऱ्या षटकामध्ये आल्या ते एकूण 5 धावा. नेक्स्ट मॅच आपण विनिंग विनिंग खेळणार आहोत. दोन्ही टीमने तयार राहायचं. जो आधीचा मॅच जिंकली होती टीम यंगस्टार कोरोशी झांजवड कुठेही जाऊ नका, कारण का नेक्स्ट मॅच आपली आहे. तिसरं षटक म्हटलं तर हाडा मारतात, तर तिसऱ्या षटकामध्ये धावा येत असतात, परंतु बॉलिंग ट्रॅक वरती आहे. ओ हो, क्लास आहे, क्लास आहे यार. प्रत्येक गोलंदाजांनी चांगल्या पद्धतीनं योगदान दिलंय, प्रत्येक गोलंदाजांनी बेस्ट दिलाय आणि साथ मिळाली आहे ती क्षेत्ररक्षकांची.
नक्कीच मयूर आलेत गोलंदाजीच्या ट्रॅकवरती ओव्हर the विकेटने, शरीराचा फार सुंदर फिटनेस.
अधिक उचलीचा बॉल, पंच वळलेत, यस, व्हाईट बॉलचा कॉल आलाय.
नक्कीच आपण जर पाहिलं ना उमेश सर, या बॉलच्या पाठीमागे थोडंसं ओव्हर एक्साइटमेंट पाहायला मिळालं, थोडंसं अतिशय उत्साहित पाहायला मिळाले ते मयूर.
मयूरला आपण पाहत आहोत. पहिला बॉल सुरेख टाकला होता, दुसरा बॉल आला तो वाईट. यावेळेस पाहू शकाल तुम्ही, थोडासा पाठीमागे गेले, एक सिंगल मिळते. दुसरी धावेचा प्रयत्न केला गेलाय एका बाजूने, परंतु एकच धाव मिळते. धावा झाल्या नाहीयेत खरं तर या इनिंग्स मध्ये, फक्त धावा लगावल्या त्या आतापर्यंत त्या 9 धावा, म्हणजे 12-14 बॉलचा खेळ समाप्त झालाय. 9 धावा, इकॉनॉमी चांगली राहिली प्रत्येक गोलंदाजीची. फटके येतील का?
हा एक प्रश्न आहे. यावेळी पहा शॉर्ट बॉलचा बॉल आणि अतिशय जबरदस्त हा बॉल, पिचिंग फार सुंदर पाहायला मिळाली. त्यानंतर मात्र ओव्हर थ्रो, काय घडलं मैदानाच्या आतमध्ये, इथे मिसअंडरस्टँडिंग आणि दरम्यान मात्र एकेरीला दुहेरीमध्ये कन्वर्ट केलाय. जो धावांचा डोंगर लेग बाईच्या स्वरूपामध्ये पंच आमच्याकडे माहिती पोहोचवतात. आपण जर पाहिलं ना तर शॉर्ट बॉल हातात, नंतर मात्र शरीराचा फील ह्यूजची आठवण झाली या ठिकाणी. खऱ्या अर्थाने ते ऑस्ट्रेलियन क्रिकेटर.
हो हो, चाबूक शॉट खेळला, बॉलच्या रेंज पर्यंत आलेत, अगदी फॉलो केलं बॉलला आणि तिथून मात्र पुन्हा एकदा 2 नाही, आता 3 धावा शोधल्या गेलेत. आता धावा येत आहेत.
नक्कीच देर से आए मगर दुरुस्त आहे. मैदानाच्या आतमध्ये देरी झाली तरी चालेल, मात्र दुरुस्ती फार सुंदर आहे आणि ती अशा पद्धतीने होताना देखील पाहायला मिळाले. ते 3 धावा अंकित झाल्यात आणि आपण पाहिलं ना तर फलंदाजांची नावं आमच्यापर्यंत पोहोचली नाहीयेत.
14 धावा आतापर्यंत स्कोर कार्ड वरती. इथे फटका सुरेख आहे, गॅप सिलेक्शन परफेक्ट आणि बॉल थांबला यार. पावसामध्ये हेच होतं, गवतामध्ये हेच होतं. असं वाटतं की बॉल वेगानं जातोय ना, तो बॉल कधी कुठे कशा पद्धतीने थांबेल किंवा कशा पद्धतीने वळण घेईल सांगू शकत नाही. आणि तेच घडलं इथे.
नकटीच्या लग्नाला हजार विघ्न, दुष्काळात तेरावा असंच पद्धतीने म्हटलं जातं आणि याला मात्र ही म्हण परफेक्ट बसेल.
अफलातून अफलातून आपण पाहतोय सध्या खेळ 2-2 धावेवरती मी म्हणेन जोर ठेवलाय. 2-2 धावेचं योगदान आता मात्र दिलं जातंय. इथे बॅटमिंटन शॉर्ट कटी कव्हर मध्ये उडी मारली, परंतु इथे बॉल जाईल. पुन्हा एकदा बॅकअप चांगला मिळालाय. तिथून मात्र पुन्हा एकदा 2 धावा शोधल्या गेल्यात. अरे बे के बे, बे दोन्ही चार, प्रत्येक 6 मध्ये 3 देखील धावा मिळाल्यात. तिसऱ्या धावेसाठी गेले, परंतु फलंदाज बाद झाले आणि आतापर्यंत धावा झाल्या स्कोर कार्ड वरती ते एकूण 18 धावा 3 षटकांच्या समाप्तीनंतर. पहिल्या ओव्हरमध्ये आल्या त्या 19 धावा झालेल्या आहेत. पहिल्या ओव्हरमध्ये आल्या त्या 2 धावा, दुसऱ्या ओव्हरमध्ये आल्या त्या एकूण 7 धावा आणि तिसऱ्या ओव्हरमध्ये मी म्हणेन धावा आल्यात आणि 19 धावा जमवायच्या आहेत. 18 धावा स्कोर कार्ड वरती. लो स्कोरची मॅच आपण पाहत आहोत आणि लगेच मॅचला सुरुवात करायची. जबरदस्त स्पर्धा होते खरं तर. कोयना सोळशी कांडरे क्रीडा प्रतिष्ठान महाबळेश्वर आयोजित KSK Mahabaleshwar champion trophy 2024 पर्व क्रमांक 4. खरं तर आपण आयोजन जर मागची आपण पाहिली तर चांगल्या पद्धतीने प्रत्येकानं आयोजन केलेलं आहे.
KSK क्रीडा प्रतिष्ठानचे विद्यमान अध्यक्ष प्रकाशदादा माने यांना आम्ही निवेदन करतो की आपण मुख्य व्यासपीठाच्या दिशेने या. प्रकाशदादा माने, आपल्यासाठी हा कॉल आहे, महत्वाचा या ठिकाणी एक निर्णय आहे. चर्चा होते KSK क्रीडा प्रतिष्ठान महाबळेश्वर आणि या महाबळेश्वरच्या पाठीमागे असलेली ही कमिटी ना, या कमिटीची उमेश सर आम्ही घायाळ केलं या व्यक्तिमत्वाने. तुम्ही टीव्ही स्क्रीनवरती या कमिटीला पाहू शकता. ही संपूर्ण कमिटी प्रकाशजी माने असतील आणि त्यांच्या सोबतीने त्यांची संपूर्ण टीम असेल, आम्ही चर्चा करतोय. आपण पाहतोय जिथे संपूर्ण कमिटीच्या बद्दल आम्ही चर्चा करतोय, ज्या कमिटीमध्ये आम्ही पाहिलं ना तर विशेष करून उपाध्यक्ष असतील, कार्याध्यक्ष असतील, गणेश शिंदे असतील, सचिन शिंदे असतील, सुदेश सकपाळ असतील आणि त्याचबरोबर संतोष असतील, संतोष सकपाळ, चेतन असतील, योगेश दादा आहेत आणि त्याचबरोबर शैलेश दादा सोंडकर आहेत, प्रेम सकपाळ घावरी यांचं देखील प्रामुख्याने या ठिकाणी नामोल्लेख केला जाईल. आणि त्याचबरोबर यांच्या पाठीमागे असणारे आमचे अशोक दादा आणि त्यांच्या सोबतीने त्याचबरोबर प्रदीप दादा सकपाळ असतील, त्याचबरोबर नितीन दादा गायकवाड आणि टायगर बॉईज यांच्या देखील नावाचा उल्लेख करेन. आणि आम्ही पाहतोय ना देवळी गावचे सुपुत्र देखील या ठिकाणी उपस्थित होत आहेत. खऱ्या अर्थाने प्रदीप दादा जाधव यांचा देखील उल्लेख केला जातोय. विकास दादा, विकासभाई कदम यांच्या नावाचा उल्लेख कसा राहणं होऊ शकत नाही, कारण की विकास दादा यांनी देखील या स्पर्धेसाठी आणि अनेक स्पर्धेसाठी मोलाचं योगदान दिलं आहे. आमचे विशाल भाऊ सकपाळ देखील निहाल ग्रुपचे ते देखील या ठिकाणी उपस्थित होतील संध्याकाळच्या सत्रामध्ये. यांचं सर्वांचंच आणि चंदनदादांचं देखील नाव सातत्याने आम्ही घेतोय. संपूर्ण कमिटी यांचं मात्र योगदान आणि याच संपूर्ण कमिटीला प्रोप्रायटर जर आपण पाहिलं तर त्यांच्या देखील नावाची चर्चा होईल. मात्र मॅच ऑन झाली आहे, मॅचकडे जाऊया. उमेश सर,
पहिला बॉल आपण पाहतोय, ब्लॉक ऑनचे गोलंदाजी. पहिला बॉल क्रिकेट मधलं ब्रह्मास्त्र इथे वापरले गेले आणि त्या बॉल वरती आली ते पहिली एक सिंगल धाव. लो स्कोरचा मॅच आहे आणि लो स्कोरचा मॅच मोठा करायचा असेल तर चांगली गोलंदाजी करावी लागेल प्रत्येक गोलंदाजांना. सुरुवात एका धावेने केली. बॅटर तुषार बॅटिंगसाठी. सुरेख बॉल, बॉल पर्यंत गेले होते परंतु बॅट बॉलचा संपर्क नाहीये. गतीमध्ये परिवर्तन केलं, टप्प्यामध्ये परिवर्तन केले. Change of the pace slower आला येतो इथे डॉट बॉल. असे डॉट बॉल टाकावे लागतील शैलीजी.
नक्कीच जशी सुरुवात होणं गरजेचं होतं तशी झाली आहे.
सुरेख बॉल, पुन्हा एकदा वेग वाढवलाय, टप्पा थोडासा पुढे ठेवलाय, बॅटची कदाचित कडा घेतली आहे आणि हा बॉल पायाला भिडलाय.
मारुती हरोशी गावकडून खेळताना आपण त्यांना पाहिलंय. मारुती गोलंदाजीच्या ट्रॅकवरती आलेत ना, प्रत्येक बॉल आणि 22 यार्डचं एक पुन्हा एकदा प्रेक्षेपण दोन स्क्रीनमध्ये तुम्हाला दाखवलं जात आहे एकाच प्लेअरला. पहा, हा खऱ्या अर्थाने जर लेग बिफोर असताना आता कुठेतरी प्रश्नचिन्ह उभे राहिले असते, मात्र या स्पर्धेला तो नियम आपण फॉलो करत नाहीये, याची देखील दखल घेतली गेली. यावेळी मात्र जोरकस प्रहार आहे आणि चेंडू मात्र डीप मिड विकेटला. दोन क्षेत्ररक्षक आहे, झाली गडबड. आता मात्र इथे अशी चूक करून हो उमेश सर, आता मात्र या चुका तुम्हाला महागात पडतील.
खरं तर बॉल हातामध्ये होता, तो डीप स्क्वेअर लेगचा क्षेत्ररक्षक आहे, त्याच्या बॉल हातामध्ये होता. सी कॉर्नर क्षेत्ररक्षक खरं तर गेलं, त्यांचं कॉलिंग चुकलं, त्यांनी लक्ष दिलं नाहीये आणि त्याच्यानंतर ही सुटील. पाहू शका तुम्ही ऍक्शन रिप्ले मध्ये अगदी तो हात खरं तर त्यांनी खुले केले होते, हात जोडले होते आणि तिथून मात्र हा कॅच सुटलाय. हो हो, इथे अंदाधुंद कारभार, अंदाधुंद फायरिंग, बॉलचा टप्पा पाठीमागे, बॅट आधीच फिरून मोकला, आलाय तो इथे डॉट बॉल.
नक्कीच आपण पाहिलं ना तर ब्लाइंड फटका खेळण्याचा प्रयत्न केला गेला, जिथे डोळे झाकून साक्षरता फलंदाजाला आणि बॉलचा रेंज फार लांब होता.
आतापर्यंत स्कोर कार्ड मध्ये 4 रन झाल्यात, म्हणजे मॅच हवा तसा होत आहे. यावेळेस फटका मोठा आलाय, परंतु आता काय होईल? थर्ड अटेम्प्ट मध्ये कॅच घेतलाय. 1-2 का 4 असं मी म्हणेन.
अतिशय सुंदर झेल या ठिकाणी पाहायला मिळाला, जिथे क्षेत्ररक्षक थोडेसे कमी वयाचे होते, त्यांनी मात्र अटेम्प्ट अतिशय सुंदर केला आणि हेच पाहायला मिळालं आहे. पहा, जिथे लहान खेळाडू अशा पद्धतीने एफर्ट देतात. पहा, ऍक्शन रिप्ले पाहायला मिळाले आहे, जिथे हार्ड लेंथवरती हाताळलेला हा बॉल, त्याच्यावरती पुलचा फटका खेळण्याचा प्रयत्न आणि एक्सप्रेस केलाय या गोलंदाजाने. बॉल हाताळल्यानंतर क्षेत्ररक्षकाच्या फिलिंग्स पहा. पहिला अटेम्प्ट, सेकंड अटेम्प्ट मध्ये बॉल अडवण्याचा प्रयत्न आणि तिथून मात्र त्याने त्याच्या भावना देखील एक्सप्रेस केल्याच. वा, हा क्षण त्याच्या आयुष्यामध्ये कायम लक्षात राहील. आता मात्र स्टेटस देखील झळकेल.
खरोखर अप्रतिम इथे कॅचेस इथे पकडल्या जातील. खरं तर 22 Yard tennis cricket या वाहिनीच्या माध्यमातून सचिनजी आणि त्यांची संपूर्ण टेक्निकल टीम चांगली प्रामाणिकपणे काम करत असते. खरं तर मॅचला चांगल्या पद्धतीने रंगत निर्माण होते, कारण का एका षटकाचा खेळ समाप्त झालाय, 4 धावा झाल्यात आणि 19 धावा बनवायच्या आहेत. आता 12 बॉल 15 धावांची आवश्यकता. गोलंदाज आहे समोर, आपण तुषारला पाहत आहोत आणि सुजित संवित त्याच्या. हा बॉल आपटलाय, जोरात आपटलाय आणि पंच आमच्याकडे कदाचित वळले त्या एस्टर.
नक्कीच चर्चा करतोय ना, अतिरिक्त धाव या ठिकाणी नक्कीच मिळाली गेली आहे. थोडासा outside the off stump ball देखील हाताळला होता उमेश सर. हीच या गोलंदाजाला थोडीशी कमतरता पाहायला मिळाली आहे. पुढचा बॉल पुन्हा एकदा सज्ज झालेत ओव्हर the विकेटने. हो, यावेळी मात्र टोलेजंग फटका खेळण्याचा प्रयत्न आहे. डिस्पॅच केला out of the park. It's a biggie technical sound batter आपल्याला पाहायला मिळाले तुषार यांच्या अगेन्स्ट. कमालीचा फटका, सरळ डिस्पॅच केला 6 धावांसाठी. मॅचचं गणित बदललंय. 11 बॉल आणि 8 धावांची इथून पुढे असणारी गरज या फलंदाजाने ओळखली होती. पहा, जिथे बॉल वरती आले, नजर अतिशय सुंदर होती आणि तदनंतर बॅटचा स्विंग हात अफलातून पाहायला मिळाला. मिळाला ना त्या 6 धावा आणि या 6 धावेने मात्र संघाचं सांघिक धावसंख्येकडे नजर वळवल्या तर 11 या आकड्यावरती जाऊन पोहोचले. म्हणजे येणारे बॉल आता शिल्लक आहेत 11, तुम्हाला बनवायचे आहेत 8. हो, यावेळी mini helicopter down the ground. क्षेत्ररक्षक आहेत लॉंग ऑफ वरून थोडेसे वाईडिश येतील आणि फील्ड करेपर्यंत मात्र एकेरी धाव घेण्याचा प्रयत्न, रनआउटची संधी त्या ठिकाणी आणि पंचांचा बोर्ड आकाशाकडे. जे तुषार अतिशय सुंदर खेळ करत होते ना, त्यांना मात्र अडवण्यामध्ये यश मिळवलंय. ते जे खऱ्या अर्थाने आपण पाहिलं तर संघ आपल्याला पाहायला मिळाला ओमसाई दरे आणि हारोशी टीम यांचं मात्र क्षेत्ररक्षण सुंदर पाहायला मिळालंय.
हॅलो, विकेट इथे मिळवली गेली आहे. चांगली देखील इथे पाहायला मिळते दोन्हीच्या माध्यमातून. असं वाटलं होतं की नक्कीच एका षटकामध्ये 4 धावा दिल्या, चांगली फाईट पाहायला मिळेल. गोलंदाज होतो तयार, 12 धावा आतापर्यंत स्कोर कार्ड वरती. पुन्हा एकदा अधिकचा बाउन्सर, पंचांचा इशारा, नो बॉल is runs मिळते इथे. JMCC Kalamgav Ghavri आपण सध्या पाहतोय, आपण बॅटिंग करते. 13 धावा स्कोर कार्ड वरती. पंचांनी फ्रीडचा कॉल दिलाय. 10 बॉल आणि 6 धावांची आवश्यकता आहे या मॅच मध्ये. चांगली आता खर तर बॅटिंग होतीये. सुजितला आपण पाहत आहोत, दोन्ही नौके फलंदाज. हो, स्ट्रोक खेळायचा होता मोठा, परंतु थोडीशी एज लागली गेली आहे आणि त्याच्यावरती मात्र एक सिंगल होती आहे. नो बॉल, 5 धावांची आवश्यकता. मॅच चांगल्या रंगामध्ये चाललाय, मॅच बनू शकते खरं तर जी गोलंदाजी टीम करते. इथून पुढे चांगली गोलंदाजी करावी लागेल, विकेट घ्यावा लागतील, त्यावेळेस ती मॅच बनू शकते. बॉलर तयार, हेलिकॉप्टर उडवण्याचा प्रयत्न केला होता, परंतु प्रयत्न इथं फसला गेलाय. आला येतो इथे टाटपाल. 1.4चा केस समाप्त झालाय. धावा झाल्या स्कोर कार्डवरती आतापर्यंत त्या एकूण 14 धावा, 8 बॉल 5 धावांची आवश्यकता सध्या या मॅच मध्ये. सुरेख फटका आलाय, परंतु एलिव्हेशन नाहीये. नो मॅन्स लँड मध्ये बॉल ट्रॅव्हल होतोय, बॉल थांबलाय आणि तोपर्यंत 2 धावा इथे कंप्लीट केल्यात. 2 धावेची मदत, 2 धावांचं योगदान. एक युवा गोलंदाज आपण सध्या पाहतोय, मॅच कडे फाईट करतोय चांगल्या पद्धतीने आतापर्यंत. खरं तर असं वाटलं की कदाचित हा मॅच लवकर संपेल, परंतु असं काही घडलं नाहीये. 16 धावा स्कोरकार्ड वरती. लेग स्टंप डाव्या बाहेर एक अतिरिक्त धाव, एक धावेची मदत, एक धावेचं योगदान. 2 बॅटर मैदानामध्ये योगेश आणि सुजितला पाहत आहोत. 7 बॉल आणि 2 धावांची आवश्यकता. लो स्कोरचा मॅच बनला नाहीये. बनला होता पहिल्या ओव्हर मध्ये का तिथे आले होते ते 4 धावा. इथे आडवा बॅटने स्ट्रोक खेळलाय आणि बॉल चालला इथे सीमारेषेच्या लगत, परंतु सी कॉर्नर मध्ये अप्रतिम फिल्डिंग राहिली आहे आणि हा मॅच अगदी जिंकले ते JMCC Kalamgaon Ghavri या टीमच्या नावावरती राहिला मॅच. हार्ड लक बॅड लक मी म्हणेन आपण आला. खरं तर Om Sai Dare Haroshi टीम पराभूत झाली आहे.